सध्या कोपरगाव शहरामध्ये जिल्ह्यातील इतर अनधिकृत अतिक्रमणांप्रमाणे मोठी मोहीम प्रशासन राबवणार असून त्याची तयारी देखील अंतिम टप्प्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे व माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी सदर अतिक्रमण मोहीम ही या अगोदर शिंदे सरकारच्या काळात का राबवली नाही असा प्रश्न उपस्थित करत सध्या प्रशासनाने अतिक्रमणावर हातोडा चालू नये व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन चर्चा करून निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. तसेच खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांना सदर अतिक्रमण मोहीम ही कोणाच्या आदेशाने सुरू असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारणा केली आहे. दरम्यान शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिर्डी, राहता, श्रीरामपूर, नेवासे, संगमनेर आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण निघाले आहे. तेव्हा मात्र खासदार वाकचौरे यांनी असा सवाल का उपस्थित केला नाही असा देखील प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे. तसेच नगरपालिकेच्या दोनशे अठ्ठावीस कोटींच्या निविदेच्या कामावरून कोपरगाव नगरपालिकेमध्ये सत्ताधारी व विरोधकांमध्ये अतिशय रंजक नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. याचा देखील माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी खरपूस समाचार घेतला असून यावेळी ते म्हणाले की दोनशे अठ्ठावीस कोटीच्या कामाकरता व जाणून बुजून आपल्या मर्जीतल्या ठेकेदाराला आर्थिक फायदा व्हावा व पर्यायाने आपल्याला देखील त्याचा मलिदा लाटता यावा म्हणून पालिकेतील प्रशासक व इतर विभागातील अधिकाऱ्यांनी याकरता कुटील अशी व्यूहरचना आखली असून त्यामुळे अचानकपणे कोपरगाव शहरात अतिक्रमण मोहीम उभी केली जात आहे. ही शहराच्या दृष्टीने मोठी घातक अशी गोष्ट आहे. गेल्या काही वर्षापासून सभागृह अस्तित्वात नसल्याने प्रशासक यांच्यावर वचक नसल्याने ते आपली मनमानी करत आहे. याचा बोजा हा सर्वसामान्य नागरिक यांच्या करातून जात आहे. तरी सदर अतिक्रमण मोहीम थांबवावी अशी मागणी केली आहे. ठिकठिकाणी होणाऱ्या विरोधामुळे भविष्यात या गोष्टींमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो यात शंका नाही, असे ते शेवटी म्हणाले.
मी कालच दिल्लीच्या अधिवेशनातून जिल्ह्यामध्ये मतदारसंघात आलो. आज कोपरगावमध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याच्या उद्घाटन उद्घाटन कार्यक्रमासंबंधानं आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये नेवाशा शहरातले मला अनेक फोन आलेले आहेत, कोपरगाव शहरातले मला अनेक फोन आलेले आहेत आणि अतिक्रमण जी मोहीम या जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे, या अतिक्रमण मोहिमेमध्ये अनेकांची घरं उद्ध्वस्त केली जात आहेत.
एका बाजूने सरकारनं ज्यांना चर्मकार समाजाच्या ज्यांना टपऱ्या दिल्या त्या टपऱ्या उखडून टाकल्या जात आहेत. एका बाजूने सरकार रोजगार देतं आणि जिल्हाधिकारी आणि त्यांचे प्रतिनिधी जर या टपऱ्या उखडत असतील तर ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. त्याचप्रमाणे ही जी घर घरं आहेत ही घरं खरं म्हणजे एका बाजूला सरकार, केंद्र सरकार पंतप्रधान म्हणतात की या देशात कुणीच बेघर राहणार नाही, पण या जिल्ह्यामध्ये साई तालुक्यात बेघर करण्याचं काम चालू आहे. कोपरगाव शहरामध्ये इथे अनेक बेघर झाली माणसं माझ्यासमोर आहेत आणि घरं पाडायचं काम चालू आहे की ज्यांना रेशन कार्ड मिळालं आहे, पाणी नगरपालिकेने दिलेलं आहे, सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. इकडचा तो नागरिक आहे, सरकार येऊन त्याला नागरिक म्हणतात, दुसऱ्या बाजूला बेघर करतं. हे ह्या जे काम चाललेलं आहे हे काय मला काय काय चाललं हेच मला कोणं समजत नाही आणि कशासाठी चाललं हे समजत नाही. कारण नगरपालिकेच्या निवडणुका होऊ द्यात, नगरपालिकेचा कारभार लोकप्रतिनिधी हातात घेतील आणि ते ठरवतील ना काय करायचं. पण हे ठरवत असताना अधिकारी सारे ठरवत असतील आणि लोकांना जर उजाड करत असतील तर या ठिकाणी मला सुद्धा आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणून या बातमीच्या निमित्तानं मी तमाम अधिकाऱ्यांना, नगरपालिकेच्या आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांना याच निमित्तानं निवेदन देऊ इच्छितो की आपण कृपया या बाबतीत सर्व जे जिल्ह्यातील लोकल स्थानिक आमदार आहेत किंवा स्थानिक लोकल प्रतिनिधी आहेत, आम्हाला काहीच माहीत नाही. आम्हाला काही लोकांनी झकमारा निवडून दिलं आहे का? लोकांचे प्रश्न जर आम्हाला माहीत नसतील, लोकांच्या जर दुःखामध्ये आम्हाला सहभागी होता येत नसेल तर आम्ही कशासाठी आहोत? आणि हे एक तुम्ही सत्ताचाही चालणार. माझी निवेदन विनंती आहे की कृपा करून हे अतिक्रमण थांबवा, विश्वासात घ्या, तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घ्या, जे लो माजी लोकप्रतिनिधी आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक, त्यांना विश्वासात घ्या. जरूर अतिक्रमण काढा, जिथे अडथळा होत असेल, जिथे गरज असेल तिथे जरूर काढा. पण जिथे गरज नाही म्हणून अतिक्रमणाच्या नावाखाली काही करायचं असं नाही चालणार आणि चालू दिलं जाणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. नेवाशातही तीच पद्धत, लोक तिथं उपोषणाला बसलेले आहेत. निवेदन एका बाजूला ब्याऐंशीच्या पण अधिकाऱ्यांना मी सांगतो, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्षात घ्या, ब्याऐंशीच्या अधिकारी रस्त्याच्या मोकळीसाठी लोक सांगतात की दो आमचे जे काही जागा आहे, टपऱ्या आहेत, त्यात तुम्ही ज्याच्यावर आमचा कुटुंबाचा जीवन उदार चालतो त्या ठिकाणी देखील तुम्ही त्यांनी तेव्हा आम्ही तयार आहोत, तुम्ही काढा, पण आमच्या जागा आहेत त्याच्या बाबतीत तो अडीच मीटर ठेवा, काहीतरी त्यांचं जे सांगणं आहे त्यांचे देखील विचार लक्षात घ्या ना. सोमोठा जर तुम्ही करत असाल तर आम्ही हे चालू देणार नाही आणि चालणारच नाही, हे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. भली कोणती वेळ आली मला त्या करायची माझी त्यासाठी तयार आहे. आणि म्हणून सरकारला या निमित्तानं जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, सर्व नगरपालिकेचे अधिकारी हे लक्षात ठेवा, या बाबतीतलं ताबा तो का तुम्ही या माझ्या निवेदनाची कारवाई करावी आणि सुमोटो न करता सर्व स्थानिक लोकप्रतिनिधींना विचार घेऊन करावं, अशी मी जाहीरपणे तुम्हाला विनंती करतो.
अतिक्रमणाची मोहीम सर्व जिल्हाभर चालू आहे आपल्या, आणि आमचा असा संशय आहे का ह्या एक महिन्याच्या आतमध्येच कसं काय अतिक्रमणाची मोहीम राबवली गेली? याच्या आधी इलेक्शनच्या आधी का नाही राबवली तुम्ही? त्याच्या आधी इलेक्शनच्या आधी म्हणजे दोन चार वर्ष तुम्हाला मिळाले होते, म्हणजे शिंदे सरकारला अडीच वर्ष होते तेव्हा का नाही राबवलं तुम्ही? त्याचं कारण म्हणजे नगरपालिकावर संपूर्ण अधिकार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्यांनी आता हे इलेक्शन कमिशन कधी निर्णय देईल का नगरपालिकेच्या निवडणुका घ्यावा किंवा सुप्रीम कोर्ट निर्णय देईल आता का या मे महिन्यात किंवा जून महिन्यात तुम्ही निवडणुका घ्या, म्हणजे त्यांच्या हातातली सत्ता ही लोकप्रतिनिधींच्या हातात जाईल. आणि त्याच्या आधी त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे कोपरगाव शहरात दोनशे सत्तावीस कोटी रुपयाचं मलनिस्सारणचं टेंडर काढलेलं आहे. आणि सुरुवातीला हे टेंडर कोणी भरलं नाही किंवा ठराविक व्यक्तींना भरायला लावायचं होतं, त्याच्यामुळे त्यां ते पुन्हा रिटेंडरिंग केलं, म्हणजे त्याची पुन्हा पंधरा दिवस मुदतवाढ केली आणि आता ते बावीस तारखेपर्यंत टेंडर भरण्याची मुदत आहे. आणि ठराविक कंपनीलाच ते जिओ टॅग ती सिस्टीम आहे ती दिलेली आहे आणि जिओ टॅग हे झाल्याशिवाय ते पोर्टलला पुढे जात नाही, म्हणजे ते टेंडर भरता येत नाही. त्याच्यामुळे ह्या कंपनीसाठी ह्या कंपनीला दोनशे सत्तावीस कोटी रुपयाचा फायदा करून द्यायचा आणि त्याच्यातून जे अधिकारी असतील किंवा कोणी लोकप्रतिनिधी असतील किंवा नसतील त्यांचा सहभाग आहे का नाही हे मला पण माहीत नाही, पण त्या दोनशे सत्तावीस कोटीच्या कामासाठी हा सगळा घाट घातलेला आहे असं मला समजलेलं आहे. मलाच काय सगळ्या शहरात हीच चर्चा चालू आहे की दोनशे सत्तावीस कोटीचं मलनिस्सारणचं काम करायचं असलं तर संपूर्ण शहरातल्या गटारी वगैरे त्या भूमिगत अंडरग्राऊंड करावं लागतील, त्यांचं पुन्हा हा हा मोकळ्या करावं लागतील आणि त्या मोकळ्या करण्यासाठी या अतिक्रमणाची मोहीम ही राबवण्यात आलेली आहे. कारण ठेकेदार म्हणतो की मला सगळं हे मोकळं करून द्या तुम्ही, आणि ते मोकळं करण्यासाठी आणि यांना काही कमिशन खायचं असेल, कोणी सी ओ असतील किंवा अजून कोणी असतील त्यांच्यासाठी हे चाललेलं आहे का? मग गोरगरिबाच्या पोटावर पाव पाय देऊन तुमची तुंबडी भरायची का? हां, मागं एकशे एक्केचाळीस कोटीचं पाण्याचं टेंडरचं असंच झालेलं आहे. ठीक आहे, तुम्ही करा, तुम्ही सत्ताधारी, कमिशन खा नका खाऊ, तो तुमचा विषय. पण आता हे दोनशे सत्तावीस कोटी खाण्यासाठी किंवा त्याचं टेंडर एका ठराविक माणसाला किंवा गुजरातच्या कंपनीला देण्यासाठी जर तुम्ही गोर गोरगरिबांच्या झोपड्या, घरं, टपऱ्या उद्ध्वस्त करणार असेल, ठीक आहे, रस्त्यावरचे अतिक्रमण असतील, रस्त्याला कारण व्यापारी लोक पण फार पुढं पुढं बांबू टाक, त्यालाच कपडे टाक, कोणी हातगाडी कुठं लाव, हे मान्य आहे आम्हाला, रस्त्याला अडथळा होतो, ऍक्सिडेंट होतात, पण रस्त्यावरचे मेन रस्त्यावरचे काढा ना तुम्ही अतिक्रमण. तुम्ही गल्ली वळत कशाला घुसू राहिले? हा, जे लोक पन्नास पन्नास साठ साठ वर्ष फार आजोबा पंजोबापासून तिथं राहतात, त्यांचे घरं तुम्ही पाडायला लागले, हे कशासाठी? तर याचं कारणच एवढं आहे, आम्हाला संशय असा आहे खासदार साहेब का दोनशे सत्तावीस कोटीच्या कामासाठी हे सगळं चालू आहे. आणि हे एखाद्याला जर एखाद्याची तुंबडी भरायची असेल किंवा एखाद्याला आर्थिक फायदा करून द्यायचा असलं असेल आणि कोपरगाव शहराचं वाटोळं करायचं असेल, त्याचं अतिक्रमण काढायचं असेल, तर हे आम्ही कदापि होऊन देणार नाही.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.